नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, RTE 25% ॲडमिशनची लॉटरी ही लागलेली आहे. तर तुमच्या मुलाचे नाव या लिस्टमध्ये लागले आहे की नाही हे कसे चेक करायचे हे, तसेच तुमच्या मुलाचे ॲडमिट कार्ड तसेच हमीपत्र हे कसे डाउनलोड करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम student.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. तर इथे आल्यानंतर वरतीच तुम्हाला एक सूचना लावलेली आहे की RTE 25%चे ऑनलाईन प्रवेश अर्ज स्थिती पाहत असताना सर्व्हर क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळेनंतर पुन्हा प्रयत्न करावा. तर मित्रांनो, तुमच्या मुलाचे लिस्टमध्ये नाव पाहण्यासाठी तुम्हाला थोडेसे खाली यायचे आहे आणि इथे सिलेक्टेड मूळ निवड यादी या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली 2024-25 हे निवडून घेऊन त्याच्यासमोर तुमचा जिल्हा हा निवडून घ्यायचा आहे. इथे सर्व जिल्ह्यांची नावे देण्यात आली आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो निवडून घ्या. त्यानंतर समोर गो या ऑप्शनवर क्लिक करा. गो या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर download selection list PDF असा ऑप्शन दिसेल, तर या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्यासमोर ही PDF download होईल. तर या PDFला ओपन करून तुम्ही तुमच्या मुलाचे नाव यामध्ये सहजरित्या पाहू शकता. त्यानंतर तुमच्या मुलाचे नाव जर सिलेक्टेड यादीमध्ये नसेल तर तुम्हाला परत मागे यायचे आहे आणि इथे वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी या ऑप्शनवर क्लिक करा. वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सेम जशी प्रोसेस केली होती सेम तशीच प्रोसेस परत इथे करायची आहे. इथे तुमचे इयर 2024-25 निवडून घ्या. त्यानंतर इथे तुमचा जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर परत गो या ऑप्शनवर क्लिक करा आणि download waiting list PDF या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर वेटिंग लिस्ट ही ओपन होईल. तुम्ही इथे बघू शकता, वेटिंग लिस्ट सुद्धा इथे डाउनलोड झालेली आहे. तर वेटिंग लिस्टवाल्यांचे जेव्हा जे मुले सिलेक्ट झाले आहेत त्यांनी जर ॲडमिशन केले नाही तर त्यामध्ये वेटिंग लिस्टवाल्या मुलांना संधी मिळणार आहे. तर इथे एकूण 93,009 हे सिलेक्टेड मुले सिलेक्ट करण्यात आले आहे. तर वेटिंग लिस्टमध्ये 71,276 एवढी मुले घेण्यात आलेली आहे. त्यानंतर हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी वरतीच तुम्हाला 2 नंबरलाच सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर हमीपत्र हे डाउनलोड होईल. तर हे हमीपत्र तुम्ही डाउनलोड करून घ्या. तसेच तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी वरती ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक करा. ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा ID password हा टाकून घ्या. ID password टाकून झाल्यानंतर 5 नंबरला ॲडमिट कार्ड हा ऑप्शन दिलेला आहे. तर ॲडमिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक करा आणि व्ह्यू अँड प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करून तुमचे ॲडमिट कार्ड इथे तुम्ही डाउनलोड करू शकता. ॲडमिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मुलाच्या शाळेचे नाव तसेच तुमच्या मुलाचे नाव इथे तुम्हाला दिसून येईल. तर तुमचे ॲडमिट कार्ड तसेच हमीपत्र आणि तुमच्या मुलाचे कागदपत्र घेऊन तुम्हाला त्या शाळेवर जाऊन तुमच्या बालकाचे ॲडमिशन हे करून घ्यायचे आहे. तर असं महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती इतर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.